नमस्कार मंडळी, चमचमीत वांगीभात कसा बनवायचा ते बघतोय. कढईमध्ये 3 चमचे तेल, 1 चमचा तूप टाकून छान गरम करून घेतलं. याच्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, ठेचून घेतलेला लसूण, कढीपत्ता, बारीक कापलेली मिरची, खिसलेलं अद्रक टाकून छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच बारीक कापलेला कांदा, थोडेसे कच्चे शेंगदाणे टाकून 2 मिनटं भाजून घेतलं. कांदा छान भाजल्यानंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटोसुद्धा छान असा भाजून घ्यायचा. टोमॅटो भाजल्यानंतर सर्व मसाले टाकायचे. मसाल्यांमध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, धने जिरे पावडर, गरम मसाला, गोडा मसाला, थोडीशी हळद टाकायची. मसाले सर्व छान परतून घ्यायचे. त्याच्यामध्येच आपल्याला वांगी कापून टाकायचे आहेत. वांगी छान मिक्स करून झाकण ठेवून 10 मिनटं वांग्याला वाफ काढून घ्यायची आहे. वांग्याला छान अशी वाफ आल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेला होता. 2 वाटी तांदूळ आहे. तांदूळ टाकून व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा. 2 वाटीला आपल्याला 1 वाटी इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, 1 चमचा तूप टाकून छान 15 ते 20 मिनटं आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी चमचमीत असा इथे हा वांगीभात तयार आहे.